पवन हनुमान महाराज की जय.
पवन सो
अण्णा पाणी द्या पाहुणेले, आलेल्या पाहुणेले पाणी द्या, चहा द्या.
एकनाथ महाराज भगवान बाबा महाराज
की जय.
की जय.
हरी ओम नमो जी अध्याय वेद प्रति
या पुढे अण्णा, अण्णा पुढे या.
जे जे सब सव्याध्यात्म रूपा देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. हरी आय सिंहासनी दशानन सभेसी राक्षस परधान निज युदी हो सावधान परसे दगन संख्या.
प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळार्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती स्वीकाराल की मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. पामर विषयामधला मला एवढे काही ज्ञान नाही, पण ओझरतं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राजा रावणाच्या सिंहासनाच्या ठिकाणी, मालाच्या ठिकाणी किंवा दरबाराच्या ठिकाणी अनेक जावं लागलेले आहेत, पण त्या ठिकाणी उत्पात निर्माण झालेला आहे. ते ब्राह्मण देखील त्या ठिकाणी होते, स्वरबद्ध जिथे झाले त्यांनी देखील असणाऱ्या सीतेचा उच्चार केला नाहीये. हनुमानजी सीतेचा शोध घेत, याच्यामध्ये सीता आहे, सीता म्हणजे सत्य आहे, याच्यामध्ये अधर्म आहे, याच्यामध्ये विकार आहे, तर हे बाहेर काढायचे आहे. याच्यासाठी रामायण आहे. याच्यासाठी आपण लांबून दूर दूरून येतात. भावानं भावाबरोबर, सुनानं जिथे असणारे सासूबरोबर कसं वागायचे हे जीवनामध्ये उतरण्यासाठी रामायण आहे हो. पण आम्ही रामायणाचं रामायणच करून टाकलं, रामायणाचं रामायणच करून टाकलं. काय करून टाकलं? मग जीवनामध्ये हे करायचंय, याच्यासाठी इथपर्यंत जीवनामध्ये उतरायचंय. बोला.
सभेसी येवोनी घरटी करे करोनी रावणासी
द्वारे
सांगती नारीचा विचार धन्य दुर्धर दिसत आहे.
बघा, आता पुरातन काळामध्ये कोतवाल वर्ग होता, आताच्या काळामध्ये शिपाई आणखी नाव आहे. तो शिपाई गेला आणि राजा रावणाला लंका नगरीतला वृत्तांत सांगायला सुरुवात केला. बाबा,
जितकी दरटी साचारे तितकी आजच्या प्रथम प्रहारी अवघी उठली हो राजद्वारी अक्षयकारी नरपनाथा.
राजा राजा रावणा, या संपूर्ण देहरूपी लंका नगरीच्या ठिकाणी उत्पात निर्माण झालेला आहे. यानं विकारानं घर घेतलेला आहे, नाना प्रकारचा कळा अवकळा निर्माण होऊ लागलेला आहे. संपूर्ण लंका नगरीमध्ये गोंधळ आहे.
अमरवदे खटा टोप यासी अरिष्ट मानी ती अल्प सवय निमाला व हिरण्य कशिप सप्रताप हो हरणेसी.
कर्मानुबंधी मनुष्य लोक या ठिकाणी उत्पात निर्माण झालेला आहे. सर्वच्या सर्व माना नाही जर मानलं, या बी देहरूपीमध्ये जर नाही सत्य मानलं तर तुमचा आमचा ऱ्हास झाल्याशिवाय राहत नाहीये. या ठिकाणी उत्पात होऊ लागलेला आहे. तोच उत्पात जिथे हिरण्यकशिपूच्या ठिकाणी झाला, सर्वस्वाची होळी झाली.
ज्याचे आमंत्रण घेऊन त्याच्या घरी अन्न न खाऊन आर्धर्मे हो हरी द्विजधने सहसर्जन निमाला.
बघा, ज्या ठिकाणी धर्म आणि अधर्म आहे, धर्माच्या ठिकाणी जर असणार पाणी जरी मिळालं तरी हरकत नाही, पण अधर्माच्या घरी जर असणार तुम्हाला पंचपक्वान्नाचं भोजन जर दिलं तर त्या ठिकाणचा प्रसाद सेवू नये. बोला.
दक्षिणाचे संधी सहस्रभुजाची खांदी पुत्रासहित हो सैन्य मांदी त्या ते वधी हो द्विज पुत्रे.
हो, सहस्रार्जुनाची कथा याच रामायणामध्ये होऊन गेलेली आहे. कर्म जिथे सहस्रार्जुनाचं चुकल्या गेलं, मुलं मेले, हजार हात तुटले, स्वतः शेवटच्या क्षणाला शिरच्छेद जिथे झाला. दुसऱ्यासाठी जर खड्डा खांडायला गेलं, दुसऱ्याचा जर वाईट करण्याचा प्रयत्न जर केला तर स्वतःच सुद्धा वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. याच्यासाठी रामायण आहे. बोला.
मग सांगती ज्योतिषी जाऊन सांगा राया
पाशी
अधर्मे आणले सीतेसी ते विघ्न नगरा.
बघा, त्या कोतवालांना बातमी आणले, सेवकाला सांगितलं राजाला जाऊन सांगा अधर्मानं सीतेचं हरण केलेलं आहे.
अश्वपती गजपती अतिरथी हो महारथी राजद्वारी सवय उलथती गाय हुंबती
गाय हुंबती राजद्वारी रथी होते, महारथी होते, घोडेस्वार होते, पायदळ स्वार होते, बडे महाराजांसारखे पैलवान सुद्धा त्या ठिकाणी होते. सगळे उलटा पालता असणारा राजा रावणाच्या दारामध्ये प्रत्येक जण होऊ लागलाय.
कोणी न दिसता घाती वीर मरता तव कुतती अश्वगज हो तळमळती मूर्छा.
बघा, कुणाला घाव लागले, कुणाचं रक्त निघत, पण टोला मात्र बसल्याशिवाय राहत नाही. चला.
आणि कारिष्टाची थोरी घटस्फोट राजद्वारी असंख्यात शतसहस्त्री करीती नारी महाशब्द.
बघा, त्या राजा रावणाच्या महाद्वाराच्या ठिकाणी पहिली घागर कुठं फुटती प्रत्येकाला माहिती आहे. त्या घागरी फुटू लागल्या, अपशकुन निर्माण झालं, प्रत्येक जण चिंता करते. राजा रावणाच्या दारामध्ये घागरी फुटायला लागल्यात बाबा.
पालखी पतास्ता तुरबळी शिबिका भंग हो मेळविले धुळी म्हणती सोबली जनक बाळी करील होळी
बघा, माझ्यासारखा मीच शिवरती असणार राजा रावण जिथे प्रधान वर्ग असेल, सेवक जिथे असतील, सैनानी जिथे असतील, अनेक जण असतील, पण प्रत्येकाला गर्वाभिमान अंतःकरणाच्या ठिकाणी निर्माण झाले. त्या परिस्थितीमध्ये चाललेला होता, पण सर्वांची होळी हनुमानजीने करून टाकली. त्यांचा माना पाना चिन्ह पुढे काय म्हणते, मुड्या कानाची, त्यांचा मानच घालवला ना, खाली माना घालायची पाळी आले.
ऐकून राव करणी कथा दरष्ट बदला हे वार्ता मने करा रे याच्या घाता.
अरे सभेमध्ये आले आणि काहीतरी वल्गना करायला लागले. सीता आणली म्हणून उत्पात झाला, एकावर एक आपटायला लागले, वीर आपटायला लागले, तर रथस्वार घोडेस्वार पालखीमध्ये बसून जाणं. आर म्हणले याची जीभ कलेपासून काढा,
अनासक मुख बांधा हात जीवाच्या दारे संदत कान कापोनी येत न्याय.
लय वाईट बोललो, लय वाईट बोललो. याची कलेपासून जीभ कापा, कान कापा, नाक कापा, अजून काय कापा.
ऐकोनी रावणाचे वचन हनुमान सोबला दारुणे असत्य हो मानितो विघ्न चिन्ह सत्यासी करुणी दाखवो.
बघा, राजा रावण म्हणला हे ना अशुभ वार्ता आणलेल्या आहे, ह्यांचे जिथे जीभ कापून टाका, कान कापून टाका, डोळे काढा, काय म्हणून ते म्हणला. मग यांना शिक्षा करा. हनुमानजी म्हणले मी काय इथे जेवायला आहे का? त्यांनी शुभ वार्ता आणली, राजा रावणाला अशुभ वाटायला लागली. मी जेवायला इथं आलोय का? कोण हात लावते ते बघतो यांच्याकडे आता.
विघ्न समस्त सत्य मानिती रावण चळी कापे चिती ऐसे सभेशी लावी ख्याती कोपे मारवती खवळला.
बघा, म्हाताऱ्या माणसाचं आजकाल सांगा ऐकायचं नकच वाटते. म्हाताऱ्या माणसामध्ये त्याच्या पत्त्या हरपाल्या, त्याला काही कळतंय का? अरे पण चार पावसाळ्या आधी खाल्लेत ना. राजा रावण वर पंगूपणानं जिथे असणारा ताकद दाखवू लागलेला आहे, बल दाखवू लागलेला आहे, पण आतमध्ये जिथे सगळं असणार आहे इंजिन आहे ना, सगळे नट बोल्ट ढिले झाले. तर जे वेदवादक जिथे होते त्यांनी सांगितलेलं सत्य होतं, पण राजा रावण आपुल्या हिता जो असे जागता. रा आणि म याच्यामध्ये तीन अक्षर आहेत, बरोबर आहेत का? कोणचे आहेत मला माहित.
चला पुढील वाचक दत्तात्रय महाराज, चला.
माझी सर्वता दुःख पावी घरटी कारी.
चला दत्तात्रय महाराज.
सारी आताच बाहेरी भवनी.
हा, या घरटी कारणानं या नगराच्या ठिकाणी घडलेला इत्यंभूत वृत्तांत यथा योग्य असणारा पूर्ण सांगितला गेलेला आहे. आणि राजा रावण याचा काया पालट त्यांना जर शिक्षा जर होत असेल तर मी त्यांना शिक्षा होऊ देणार नाहीये, यांना दाखवतो आता.
चला गौरधन महाराज.
पुंडलिकावर
हरिठोल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. चला चुपून बसा. नाही बकळ आहेत, हजऱ्या लावलेल्या आहेत नाही तर.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. गोपाळ बाबा महाराज की जय. बोला पळत पळत.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः.
शबास.
आयुष्य व्हावे माझ्या पुच्यासी रावणा सभा हे कायसी ख्याती लाविली सकळासी रावणासी गांजोनिया.
देह जावं अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. या जीवनामध्ये आल्यानंतर परमार्थ करत असताना माणसाचा निश्चय असावा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. हनुमानजी तेच करत होते. माझ्या शेपटाला आयुष्य असावं, माझ्या शेपटाला आयुष्य असले दाखवतो म्हाताऱ्याला.
सभा समवेत प्रधान रावण बैसला सिंहासनी हनुमान ते काळी कोपनी केली करीन ते ऐका.
सांगा सांगा, राजा रावण सिंहासनाच्या ठिकाणी बसलेला आहे, प्रधान वर्ग दोन्ही बाजूला बसलेला आहे, सैन्य जिथे आहे त्या सानिध्यामध्ये हनुमानजीने काय केलं बोला.
ललित दीपिका अनेक कर्पूर दीप 18 लाख दोन्ही बाही लकलकित सभा समय सोबत.
आपल्याला आतर कवा लावायचं म्हटलं तर नाही, राजा रावणाच्या सभागृहाच्या ठिकाणी 18 लाख दिवे असणार अत्तर तेलाचे सुगंधित द्रव्य त्याच्यामध्ये टाकलेलं होतं. दोन्ही बाजूला दिव्याचे हरी आहेत. बोला.
आतवा हनुमंताला तवक पुच्छ हनुन देख विजविल्या दीपिकाचा कळिक चमकले लोकसभेत.
भांडण म्हटलं की गोळ खोबरं नाही, तू हनेरी की जनेरी सुधारी की मी नाही पुढे म्हणत. हा राजा रावणाच्या सभेमध्ये 18 लाख दिवे होते. हनुमानजीने एकच येडा टाकला की सगळेच्या सगळे दिवे इजून टाकले ना.
पडता अंधारी हनुमंते मांडी अली चोरी मुकुट कुंडले छत्र हरी छत्र चारी नाग.
हनुमानजीने राजा रावणाच्या धर्मसभेमध्ये अंधार पाडला. अंधारामध्ये कुणाचं काम आहे? सद्भक्त असणार चोरी करायला सुरुवात केली. हनुमानजीने काय केली?
एक म्हणती माझी नेले वज्र तुझा म्हणे माझी नेले छत्र भट म्हणे माझी नेली या धोत्रे सभा वानर नागविली.
हलका लोळ त्या सभागृहाच्या ठिकाणी निर्माण झाला. ब्राह्मण वर्ग म्हणला, रात्रीच्या अवस्थेमध्ये मारतो तो नेसलेलं होतो, कुणी वडून नेलं. बोला बाबा.
कुंडले घेता काने तोडी वत्री घेता डोळे फोडी बहुकडे घेता बहुया मोडी केली धांगडी.
हनुमानजीने दिलं सोडलंच नाहीये. माझ्यासारखे कानात कुंडल होते, कुंडलही घेतले तोडून. तुमच्या अंगात अंगठ्या होत्या त्या अंगठे काढायची तशी नाही उपशिले हनुमंत. हे बोट मोडून घेतलं ना अंगठी काढून घेतली, गळ्यामधलं काढून घ्यायला चालू केलं.
मुकुट घेता मस्तका फोडी फोडी सूत्राची माझा मोडी
मुद्रिका घेता गोळ्या उपडी केली धांदडी.
बघा, राजा रावणाच्या सभेमध्ये हाहाकार निर्माण झालेला आहे. मुकुट जिथे असणारे घेऊ लागले त्यावेळेस मान पेळ गळ्याला चालू केली. आता गळ्यामध्ये लाकीट असेल काय 12 भानगिडी असतील, हे मानच मोडायला चालू केलेले आहे. अस्ताव्यस्त सभागृहाच्या ठिकाणी राजा रावणाच्या हनुमानजीनं जिथे असणार कर्मकांड सुरुवात केलेली आहे.
कंड मुराडी पदक काढिली हरदाई फोडी, नेसली घेता लिंग तोडी केली बापोडी राक्षस.
केली बापुडी राक्षस. या गळ्यातलं पदक घेत असताना असणार मुंडक मुंडक मुरगळायला जिथे असणार चालू केलं. कमरेला जर असणार कुणाच्या साखळी असली तर सांभाळा बघा, ते माज मोडी म्हणजे कंबर जिथे मोडल्या गेलेलं आहे. बामणा आरडायला लागले, आमचं धोतर गेलं वय.
नेसनी सांडारे लवकरी नातारी लिंग करील बोहरे, न पुस्तकात सासरी कैशा परी.
ब्राह्मण वर्ग म्हणला, बाबा धोतर काढून टाका.
पायी ब्रिडे विरासी पुन्हा तयासाठी मोडी चरण, बोंबलून जाता छेदी गान फेफे वचन राक्षस.
सांगा सांगा, पायामध्ये विरुद्ध होते, पाय मोडले, ते विरुद्ध काढून घेतलेले आहेत. आणि राजा रावणाच्या सभेमधले जे का सभाजन होते त्यांचे नाक कापले. मग आवाज कसा निघतो या?
येरा येरा सांगती बुद्धी, बोंबलू नका रे
सुद्धी.
बोंबलू जाता नाक छेदी.
ए म्हणले आरडा वरडा बोंबला बोंबली करू नका, आणि जर तुम्हाला बोंबलायचं असलं तर तुमचं नाक सांभाळा.
रावणाच्या उरी श्री हनुमानाचा बुद्धी टोले मारे, त्याने त्याची आली अंधारी भय करीन बो.
अहो दोन दोन हात करा तर चांगले शिस्कार आहेत, हेर गबाळ्याशी करून काय फायदा या? बरोबर आहे का? हनुमानजी म्हणले बारके चिल्लर येते, राजा रावणानच बघावं, राजा रावणाकडे बघावं. हनुमानजीनं डोक्यात मारलं, छातीवर मारलं, जिथं मारायचं तिथं मारलं, राजा रावणाला चक्कर आलं.
अंधारी नदीच्या व्यक्त अंगी वाजते आघात, त्याने भयलंकनाथ चळी कापत.
बघा अंधारामध्ये काय दिसाना गेले, कुंकुंटोला कवश होते, राजा रावण घाबरला, थरथर लागला कापायला. चला
वस्त्र अलंकार जोडी ती पुढे तैशा नाकतवन जोडे, ख्याती लावली माकड येरू रडे.
अवे जीवन जर असणार येत अस्तित्व राहिलं तर सगळं कमवता येते, हेच जर नाही राहिले तर काय कमवता येईल? वस्त्र कमावता येईल, सोनं कमावता येईल, अंगठ्या कमावता येईल, पदक काय कमवता येणार नाही. पण आपल्या आपल्या जीवाला सांभाळून राहा.
जो बोंबलीला घरटी कर त्या विघ्नाले दुस्तर, सीता सोबली साचार दससी रवदार.
चमत्कार दाखवल्या बिना कुणी नमस्कार घालत नाही. अगोदर त्याने सांगितलेलं खोटं वाटलं, मग पुन्हा लागले बोंबलायला. काय अरे त्या घरटीकाराने सांगितलेलं खरं होतं ना, ते जिथं उद्भवलं सभेमध्ये.
जानकी कोपनी भूता, तेने सोडिला पुछे केता, रावण मेला का जीत कोणी न मात.
अरे या असणार सीतेनं पुच्छ केती या नगरामध्ये जिथे सोडल्या गेलेला आहे. बघा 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 म्हणले राजा रावण मेलाय का जिता बाबा.
चला पुढील वाचक शिवकन्याताई आणि सूचक कृष्ण महाराज नागरगोजे.
रावण मला निर्विघ्नाले तयावरी बोंब पडली सभे माझारी परंपरी राक्षसा.
चला.
एक शिमगो को महीनो, फाल्गुन को महीनो, बूंदी को महीनो, पुंडलिक.
पुंडलिका.
आ.